नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे rohan gaikwad आणि आज आपण बघणार आहे एक दहा दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. मागच्या काही व्हिडिओजपासून आपण ही सिरीज चालू केलेली आहे, जी की चालू घडामोडीशी निगडीत आहे आणि आपण त्याच्यावर डे टू डे बेसिसवर व्हिडिओ बनवत आहे, ज्या की आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्वरूपाच्या ज्या ठळक घडामोडी आहेत त्याचे आपण विश्लेषण बघत आहे ठराविक शब्दांमध्ये, जे की थोड्या शब्दांमध्ये असेल पण फुल्ली फोकस्ड असेल. त्याच्यावर आयोगाने जर प्रश्न उलट सुलट जरी विचारले तरी आपण त्याचं उत्तर योग्य प्रमाणे देऊ शकतो. अशा चालू घडामोडी आपण घेत असतो. त्याच्यामुळं पहिली चालू घडामोडी बघा, भारत भूतान रेल्वे रेल प्रकल्प कुठून ते कुठपर्यंत आहे लक्षात घ्या. भारताने भूतानसोबत दोन नवीन रेल्वे लिंक प्रकल्पांना मंजुरी दिलेली आहे. भूतान हा आपला मित्र राष्ट्र म्हणून ओळखला जातो, लक्षात घ्या. कोणते कोणते आहेत बघा, कोकराझार गलेफू रेल्वे प्रकल्प, नाव काय आहे? कोकराझार गलेफू रेल्वे प्रकल्प पहिला आहे. त्याचा एकोणसत्तर किलोमीटरची रेंज आहे, लक्षात ठेवा. कोकराझार गलेफू रेल्वे प्रकल्प प्रकल्प एकोणसत्तर किलोमीटरची रेंज आणि खर्च आहे तीन हजार चारशे छप्पन्न कोटींचा, लक्षात घ्या. नकाशात बघा, कोकराझार ते गलेफू हा एकोणसत्तर किलोमीटरचा रेल्वे प्रकल्प आहे आणि तीन हजार चारशे छप्पन्न कोटींचा खर्च आहे. दुसरा रेल्वे प्रकल्प बघा, बानरहाट सामस्ते सामतसे सॉरी बानरहाट सामतसे रेल्वे प्रकल्प वीस किलोमीटरचा आहे आणि पाचशे सत्याहत्तर कोटींचा त्याच्यावर सरकारने खर्च केलेला आहे. हे दोन्ही प्रकल्प पूर्ण होण्यासाठी अजून चार वर्षांचा कालावधी लागणार आहेत. मंजूर झालेले आहेत, लक्षात घ्या. दोन प्रकल्प मंजूर झालेले आहेत. पहिला प्रकल्प आहे कोकराझार गलेफू आणि दुसरा प्रकल्प आहे बानरहाट सामतसे. बानरहाट सामतसे बघा, छोटासा प्रकल्प आहे, वीस किलोमीटरची रेंज आहे नकाशात बघितल्याप्रमाणे. आणि भूतान या मित्र राष्ट्राबरोबर आपण हे दोन रेल्वे प्रकल्प सुरू केलेले आहेत, लक्षात घ्या. उद्देश बघा, भारत भूतान व्यापार व अर्थव्यवस्था मजबूत करणे. म्हणजे रेल्वेचं जाळं पसरलं तर दळणवळण सोपं पडतं आणि कॉस्ट इफेक्टिव्ह पडतं आणि त्याच्यानंतर जास्त प्रकारे अर्थव्यवस्थेला हातभार लागू शकतो, कारण आपण कम्युनिकेशन किंवा जे पण आपलं साहित्य आहे किंवा त्यांचं साहित्य आहे इम्पोर्ट एक्सपोर्ट करताना आपण चीप प्राइसमध्ये आपण करू शकतो in comparison with aviation technology किंवा जे विमानी मार्गाद्वारे जे आपण दळणवळण करतो सामानाचं ते कॉस्ट म्हणजे जास्त एक्सपेंडिचर, जास्त खर्च त्याच्यावर होतो. पण रेल्वे प्रकल्पांनी ते सहजासहजी आणि कमी पैशामध्ये उपलब्ध करण्याचा प्रयत्न गव्हर्नमेंट करत असतं. त्याच्यामुळे हा व्यापाराच्या दृष्टीने हा महत्त्वाचा रेल्वे प्रकल्प ठरणार आहे भारत आणि भूतान राष्ट्रासाठी. पुढची न्यूज बघा, टायफून बुलेई म्हणजेच चक्रीवादळ आले. टायफून बुलेई हे फिलिपिन्स आणि व्हिएतनामला प्रभावित केलेलं आहे. म्हणजेच जे चक्रीवादळ आहे त्यानं फिलिपिन्स आणि व्हिएतनामला प्रभावित केलेलं आहे. बघा, फिलिपिन्समध्ये त्याला टायफून ओपँग, नाव लक्षात ठेवा.
नाव लक्षात ठेवण्यासारखं अवघड आहे, पण ठेवावं लागेल, कारण असे प्रश्न आयोग विचारू शकतं. टायफून ओपँग हे नाव त्याला फिलिपिन्समध्ये दिले गेलेलं आहे. आतापर्यंत पस्तीस पेक्षा जास्त मृत्यूची नोंद केली गेलेली आहे. टायफूनचं नाव काय आहे? टायफून बुलेई. त्याला फिलिपिन्समध्ये काय म्हणतात? टायफून ओपँग. लक्षात ठेवा. अलीकडील चक्रीवादळे बघा कोणती कोणती झालेली आहेत. टायफून रगासा फिलिपिन्स, तैवान आणि हाँगकाँग, चीन मध्ये कोणतं वादळ आलेलं आहे? टायफून रगासा हे अलीकडचे चक्रीवादळ आहे, म्हणजेच रिसेंटली झालेले चक्रीवादळ आहेत. आताचं कोणतं आहे? टायफून बुलेई. त्याला फिलिपिन्समध्ये म्हणतात टायफून ओपँग. लक्षात ठेवा. अलीकडील चक्रीवादळामध्ये टायफून रगासा हे एक आहे, टायफून टापा एक आहे. लक्षात ठेवा. कोणते कोणते? दक्षिण चीन समुद्र, चीन आणि हाँगकाँग त्यांना प्रभावित केलेलं होतं. टायफूनचं नाव काय होतं? टायफून टापा. तर टायफून बुलेई लक्षात ठेवा, पस्तीस प्लस त्याचे मृत्यूची नोंद झालेली आहे. पुढची न्यूज बघा. पंतप्रधान मोदींची प्रस्तावना. कशाची प्रस्तावना मोदींनी काय केलेलं आहे आणि कोणता घटक मोदींनी प्रस्तावित प्रस्ताव त्याची प्रस्तावना दिलेली आहे बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्या आत्मचरित्राला प्रस्तावना दिलेली आहे. लक्षात ठेवा. My Roots My Principles I am Giorgia, भारतीय आवृत्तीचे त्याचं शीर्षक आहे. I am Giorgia My Roots आणि माय प्रिन्सिपल्स त्याच्यावर पुस्तक लिहिलेलं आहे जॉर्जिया मेलोनी यांच्या आत्मचरित्रावर आणि त्याची प्रस्तावना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लिहिलेली आहे. बघा, मोदींनी यापूर्वीही आनंदीबेन पटेल, लक्षात ठेवा, आनंदीबेन पटेलची प्रस्तावना या आत्मचरित्राची प्रस्तावना दोन हजार चौदा लिहिलेली होती आणि हेमा मालिनी दोन हजार सतरा यांच्या पुस्तकांना देखील प्रस्तावना नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदा लिहिलेली होती आणि ही तिसरी प्रस्तावना ठरेल जी की जॉर्जिया मेलोनी इटलीच्या ज्या पंतप्रधान आहेत त्यांच्या आत्मचरित्रासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ही प्रस्तावना लिहिलेली आहे. लक्षात घ्या. पुढची न्यूज बघा. दोन हजार पंचवीस आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक प्रकाशित करता कोण आहे? The heritage foundation. यामध्ये एकशे शहात्तर देश समाविष्ट आहेत. लक्षात घ्या. शीर्ष तीन कोणते आहेत, म्हणजे पहिले तीन कोणते कोणते आहेत कशाच्या बाबतीत आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकात? तर सिंगापूर पहिले आहे, स्वित्झर्लंड दुसरे आहे, आयर्लंड तिसरे आहे. लक्षात ठेवा, शीर्ष तीन मध्ये कोणते कोणते आहेत? सिंगापूर, स्वित्झर्लंड आणि आयर्लंड. भारताचा क्रमांक किती आहे? लक्षात घ्या. चौकोन करूया आपण याला. भारताचे एकशे अठ्ठावीसावे स्थान आहे. लक्षात घ्या, दोन हजार पंचवीसच्या आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकात.
हा निर्देशांक देशाच्या आर्थिक स्वातंत्र्य, व्यापार स्वातंत्र्य आणि गुंतवणुकीच्या स्वातंत्र्याचे मूल्यांकन करत असतो. निर्देशांक कोणता आहे? दोन हजार पंचवीसचा आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक. आणि भारताचे स्थान किती आहे? एकशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावीसवे स्थान आहे. पहिले शीर्षस्थान कोण कोण आहेत? सिंगापूर आहे, स्वित्झर्लंड आहे आणि आयर्लंड आहे. हा महत्वाचा निर्देशांक आहे. कशाच्या दृष्टीने? तर आर्थिक स्वातंत्र्य, व्यापार स्वातंत्र्य आणि गुंतवणुकीच्या स्वातंत्र्याचे मूल्यांकन तो करत असतो. त्याच्या दृष्टीने तो महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. भारताचे स्थान एकशे अठ्ठावीसावे आहे. पुढची न्यूज बघा. भारताचे पहिले सागरी अनुकरण केंद्र. भारताने पहिल्यांदाच सागरी अनुकरण केंद्राचे उद्घाटन केलेले आहे चेन्नईच्या तमिळनाडूमध्ये येथील A M E T knowledge park. लक्षात ठेवा, लोकेशनचं पण नाव लक्षात ठेवा, A M E T knowledge park, Tamil Nadu, चेन्नईमध्ये हे उद्घाटन केलेलं आहे. उद्घाटन करता कोण आहेत? सर्बानंद सोनोवाल. म्हणजे कोण आहे ते? केंद्रीय मंत्री आहेत. पोर्ट, शिपिंग अँड वॉटरवेजचे केंद्रीय मंत्री ते आहेत. नाव काय आहे? सर्बानंद सोनोवाल. विकसित करणारे कोण आहेत बघा, एएमईटी आणि एपी मॉलर मर्स्क. उद्देश बघा, जहाज संचालनासाठी प्रगत प्रशिक्षण उपलब्ध करणे हे याचं उद्दिष्ट आहे. कशाचं उद्दिष्ट आहे? भारत भारताचे पहिले सागरी अणुकेंद्र. हे केंद्र भारतीय नौदलाला आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षण सुविधा प्रदान करण्याचं काम करणार आहे. भारतातलं पहिलं आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. आयोग प्रश्न विचारू शकते याच्यावर. उद्घाटन झालेलं आहे चेन्नई, तमिळनाडूमध्ये आणि A M E T knowledge पार्कमध्ये. उद्घाटन करता आहे सर्बानंद सोनोवाल, केंद्रीय मंत्री आहेत ते पोर्ट, शिपिंग आणि अंडर वॉटरवेजचे. आणि हे केंद्र भारतीय नौदलाला आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षण देण्यासाठी कामाचं ठरेल. त्याच्यामुळं भारताचे पहिले असल्यामुळं ही पण न्यूज तुमची लक्षात असली पाहिजे, कारण आयोग अशा गोष्टींवरच प्रश्न विचारत असतात की ती पहिले आहेत किंवा, कारण ते रिमेंबर केले जातात. पहिले, दुसरे, तिसरे असल्यामुळे पहिल्या तीन कॅटेगरीमध्ये विभाजन त्याचं करता आलं पाहिजे, तुम्हाला लक्षात पाहिजे पहिले तीन तरी ऍटलिस्ट. त्याच्यामुळं ज्या पहिल्या न्यूज असतात ते तुम्ही जाणीवपूर्वक अभ्यास त्याचा केला पाहिजे. बघा, विश्व पॅरा आर्चरी अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजन कुठे झालेलं आहे? ग्वांगजू, दक्षिण कोरियामध्ये त्याचं आयोजन झालेलं आहे. भारताने एकूण पाच पदके जिंकलेले आहेत बघा, दोन सुवर्ण, दोन रौप्य आणि एक कांस्य जिंकलेला आहे. सुवर्ण पदक विजेते बघा टोमन कुमार कंपाऊंड पुरुष ओपन मध्ये, शीतल देवी कंपाऊंड महिला ओपन मध्ये त्यांनी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. लक्षात ठेवा, पाच पदकं जिंकलेले आहेत, दोन सुवर्ण, दोन रौप्य आणि एक कांस्य पदक भारताने जिंकलेलं आहे. विश्व पॅरा आर्चरी अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस नियोजन कुठे झालं होतं? ग्वांगजू, दक्षिण कोरिया येथे झालेलं होतं, म्हणजे साऊथ कोरिया आपण त्याला म्हणतो.
पदक तालिका बघा, चीन पहिला आहे, भारत दुसरा आहे आणि मंगोलिया तिसरा आहे. म्हणजेच रँकिंगमध्ये भारताने दुसऱ्या नंबरची पदे जास्त जिंकलेले आहेत, चायना एक नंबरला आहे आणि मंगोलिया तिसऱ्या नंबरला आहे, लक्षात ठेवा. भारतीय संघाचा हा एक महत्त्वपूर्ण विजय आहे आणि पॅरा खेळाडूंमध्ये भारताची वाढती ताकद दर्शवतो. जे पॅरा ॲथलीट्स आहेत त्यांची आता पदक मिळवण्याची संख्या वाढलेली आहे. मागच्या दोन तीन वर्षामध्ये इंडियामधून खूप सारे पॅरा ॲथलीट्स आहेत जे की पदक जिंकत आहेत वारंवार आणि वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये. त्याच्यामुळं भारताची ताकद वाढत आहे पॅरा ॲथलेटिक्समध्ये आणि ती ग्वांगजू दक्षिण कोरियामध्येही दुसऱ्या क्रमांकाची रँकिंग मिळवून मिळवून इंडियाने कायम राखली आहे, लक्षात घ्या. पुढची न्यूज बघा, सुमित अंतिल यांची कामगिरी कशामध्ये आहे बघा. सुमित अंतिलने पुरुष भालाफेक F sixty four F sixty four स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. आता एफ सिक्स्टी फोर काय, कोणती श्रेणी आहे हे जाणून घेऊया आपण. कृत्रिम अवयव किंवा ऑर्थोसिस वापरणाऱ्या खेळाडूंसाठी आहे. म्हणजेच एखाद्याचा हात तुटला असेल तर त्यांना आर्टिफिशियल हँड लावला असेल तर त्याच्यासाठी ही स्पर्धा असते एफ सिक्स्टी फोर. म्हणजेच कृत्रिम ज्याचे अवयव आहेत त्याच्यासाठी ही श्रेणी आहे. त्याच्यामध्ये सुमित अंतिलने पुरुष भालाफेक एफ सिक्स्टी फोर स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकलेला आहे. बघा, तो भारताचा रेकॉर्ड ब्रेकिंग पॅरा ॲथलीट म्हणून ओळखला जातो. नाव काय आहे? सुमित अंतिल. याआधी त्याने टोकियो दोन हजार वीस पॅरा लिम्पिकमध्ये सुवर्ण पदक जिंकले होते. दोन हजार वीसच्या टोकियो पॅरा पॅरालिम्पिक मध्ये त्यानं सुवर्ण पदक त्यांनी अगोदर पण जिंकलेलं आहे. त्याच्या कामगिरीमुळे भारताची पॅरा ॲथलेटिक्स मध्ये ताकद वाढलेली आहे. त्याची जिद्द आणि चिकाटी तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. नाव लक्षात ठेवा, सुमित अंतिल हे त्याचं नाव आहे आणि त्यांना सुवर्ण पदक जिंकलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढची न्यूज बघा, अराट्टाई मेसेंजर भारतीय मेसेजिंग व कॉलिंग ॲप आहे, लक्षात ठेवा. नुकतेच गुगल पे स्टोअरवर गुगल प्ले स्टोअरवर आणि सोश त्या त्याच्या सोशल मीडियाच्या कॅटेगरीमध्ये त्याला प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. इंडियाचं मेसेंजर ॲप आहे आणि नाव काय आहे? अराट्टाई मेसेंजर, लक्षात ठेवा. विकसित करता कोण आहे? झोहो कॉर्पोरेशन. झोहो कॉर्पोरेशन आता एक्सेल शीटचं पण काढलेलं आहे आणि आता हे मेसेजिंग ॲप पण काढलेलं आहे, लक्षात ठेवा. प्रारंभिक लॉन्च किती झाला होता? दोन हजार एकवीस ला. उपलब्ध अँड्रॉइड आणि I O S साठी, म्हणजेच अँड्रॉइड आणि आयफोनची जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे I O S त्याच्यासाठी उपलब्ध आहे. हा ॲप भारतीय वापरकर्त्यांसाठी स्थानिक भाषांमध्ये सेवा प्रदान करतो. म्हणजे ज्या भारताच्या स्थानिक भाषा आहेत, जवळपास दोनशेच्या वर भाषा आहेत इंडियामध्ये, त्याच्या स्थानिक भाषांमध्ये ते मेसेजिंग करू तुम्ही शकता.
झोहो कॉर्पोरेशन बघा काय आहे. एक भारतीय तंत्रज्ञान कंपनी आहे ज्यांना आता आरट्टाई मेसेंजर ओपन केलेला आहे. तसेच एक्सेल शीट बद्दलही बाकीचे जे काही त्यांचे ॲप आहेत ते पण आता सध्या चर्चेचा विषय बनलेले आहेत. ही कंपनी भारतीय सॉफ्टवेअर सोल्युशन तयार करण्यासाठी ओळखली जाते. अनेकदा मायक्रोसॉफ्टचा पर्याय म्हणून ही मानली जाते. आता त्यांनी क्लेम केलेला आहे की मायक्रोसॉफ्टला वर्ल्ड लेवलवर जर कोणी कम्पीट करू शकत असेल, मायक्रोसॉफ्टचे जे जे सोल्युशन्स आहेत त्याला जर कोणी कंप्लीट कम्पीट करू शकत असेल तर ते झोहो फाउंडेशन आहे असं त्यांच्या फाउंडरनं मत स्वतःचं व्यक्त केलं होतं आणि सरळ त्यांनी मायक्रोसॉफ्टची टक्कर घ्यायचं ठरवलं होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी ॲप बनवले पण आहेत, एक्सेल शीट बनवले पण आहेत जे मायक्रोसॉफ्टचे आहेत, जे मायक्रोसॉफ्ट फॅसिलिटी अवेलेबल करतात त्याची कॉम्पिटिशन म्हणून झोहो ऑफिस किंवा झोहो फाउंडेशन आहे ते चांगल्या रीतीने इंडियासाठी काम करत आहे. लक्षात ठेवा, कंपनीने झोहो ऑफिस सूट विकसित केलेले आहे मायक्रोसॉफ्ट मायक्रोसॉफ्ट कंपनी सारखेच. स्थापना बघा किती झालेली झोहो फाउंडेशनची, एकोणीसशे शहाण्णव ला झोहो कॉर्पोरेशन ची स्थापना झालेली होती. मुख्यालय आहे चेन्नई भारतमध्ये आणि चेअरमन कोण आहेत? श्रीधर वेंबू हे त्याचं चेअरमन आहेत. त्यांनी मायक्रोसॉफ्टला टक्कर म्हणूनच आता चालवला झोहो फाउंडेशन चांगल्या रीतीने चालवलेलं आहे आणि तंत्रज्ञान या क्षेत्रात किंवा मेसेजिंग आणि बाकीचे जे क्षेत्र आहेत लाईक मायक्रोसॉफ्ट जे क्षेत्र आहेत त्याच्याप्रमाणेच जर इंडियासाठी ऑप्शनल काय आहे तर ते झोहो कॉर्पोरेशन आहे आणि त्यांच्या सुविधा पण तेवढ्याच फास्ट आहेत आणि आता चालवलं त्याची प्ले स्टोअरमध्ये पहिली रँकिंग त्यांनी पटकावलेली आहे. त्याच्यामुळं पर्यायी व्यवस्था म्हणून आपण याच्याकडे बघू शकतो किंवा मेन फोकस पण आपण याच्याकडे करू शकतो, कारण सेम फॅसिलिटीज आहेत आणि युजर इंटरफेस त्याचा चांगला आहे, मायक्रोसॉफ्टपेक्षा कॉम्प्लिकेटेड नाही, तो एकदम इझी आहे, त्याच्यामुळं इझी टू हँडल आहे. त्याच्यामुळं भारत सरकार याला प्रामुख्याने प्राधान्य देत आहे. अशा ज्या उपक्रम आहेत किंवा जे स्टार्टअप्स आहेत जे की होम बिल्ड आहेत आणि स्थानिक स्वरूपाचे आहेत त्यांच्यासाठी डिजिटल इंडिया ही योजना आहे, त्याच्या थ्रू या स्टार्टअप स्कीम्स इंडिया भारत मोठ्या प्रमाणावर राबवत आहे भारतात. अशाच काही न्यूजसाठी आपण उद्या पण भेटूया, तोपर्यंत लक्षात घ्या हे सर्व पी डी एफ आपल्याला फ्री स्वरूपात टेलिग्राम या टेलिग्रामच्या चॅनलला उपलब्ध असतात. चॅनलचं नाव आहे सरळ सेवा अंडरस्कोर थर्टी थ्री. अशाच काही पुढच्या महत्त्वाच्या घडामोडी दोन तारखेच्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत धन्यवाद.